नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आपण तोरण पट्टी बघतोय, कमलादेवी प्रसन्न. कमला हे नाव तयार झालेलं आहे, देवी हे नाव आपण आता बघणार आहोत. ओके, the कसा विणायचा ते बघणार आहोत. व्हिडिओ लगेच सुरुवात करणार आहे. त्याआधी जर लग चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, आठ हे तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे एक खांब. ओके, आणि त्या व्यतिरिक्त सात खांब आपल्याला घ्यायचे आहे विणून पिवळ्या रंगाच्या धाग्याने. टोटल आठ खांब होणार. तीन साखळ्यांचा एक आणि त्या व्यतिरिक्त सात असे आठ खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने. सहा, सात आणि आठ. आठवा खांब अर्धा. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, लाल रंगाचा धागा जॉईन करायचा आहे आणि लाल रंगाचे सात खांब आपल्याला विणून घ्यायचे आहे. एक, दोन, तीन, चार, सहा आणि सात. ठीक आहे, आता पुढच्या पुढे काय, तीन पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन लाल रंगाच्या धाग्याने आणि चार पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचा आहे. हा सातवा खांब अर्धा, इथं पिवळा धागा जॉईन करायचा आणि त्यानंतर तीन पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन लाल रंगाच्या धाग्याने आणि तीन पिवळ्या रंगाच्या धाग्याने आणि शेवटचा जो खांब आहे तो लाल रंगाच्या धाग्याने येणार. ओके, तसं आपण विणून घेऊया.
अशा पद्धतीने चार, तीन पिवळ्या रंगाचे, दोन लाल रंगाचे, तीन पिवळ्या रंगाचे आणि पुन्हा एक खांब हा लाल रंगाच्या धाग्याने विणायचा आहे. पुन्हा आता इथे पिवळ्या रंगाच्या धाग्याच्या तीन साखळ्या घ्यायच्या आहेत, एक, दोन आणि तीन. ठीक आहे, हे पलटी मारून घ्यायचं आणि पुन्हा इथे लाल रंगाचा धागा जॉईन करायचा आणि दोन खांब लाल रंगाच्या धाग्याने. ओके, दुसरा खांब अर्धा, परत एक खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने अर्धा तो, आणि आता दोन खांब लाल रंगाच्या धाग्याने, दुसरा खांब अर्धा. आता तिथे तीन खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, तिसरा खांब अर्धा, दोन खांब लाल रंगाच्या धाग्याने, दुसरा खांब अर्धा. आता हे जे मधले खांब आहेत एक, दोन, तीन ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने, तीन खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, पुन्हा तिसरा खांब अर्धा, ते लाल धागा जॉईन करायचा, दोन खांब लाल रंगाच्या धाग्याने. आता पुढचे जे आठ खांब आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घेऊया. ठीक आहे, आता काय करायचं, हा राऊंड इथे पूर्ण झाला. तीन साखळ्या, दोन, तीन, हे फिरवून घ्यायचं, सॉरी एक, दोन, तीन, हे फिरवून घ्यायचं आणि तीन खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याचे, तीन साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त तीन खांब, असे टोटल चार खांब आपल्याला पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. चौथा खांब हा अर्धा.
ते लाल धागा जॉईन केला आणि चार खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याचे, सॉरी सहा खांब लाल रंगाच्या धाग्याने, सहावा खांब अर्धा, इथे पिवळा धागा जॉईन करायचा, तीन खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याचे, तिसरा खांब अर्धा. आता पुढचे आठ खांब आपल्याला लाल रंगाच्या धाग्याने विणायचे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हा आठ. पिवळा धागा इथे जॉईन करायचा आणि तीन खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, पुन्हा तीन साखळ्या पलटी मारून घ्यायचं, चार खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, तीन साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त तीन खांब पिवळ्या रंगाच्या धाग्याने, चौथा खांब अर्धा, ते दोन खांब लाल रंगाच्या धाग्याने आणि आता बाकी सगळे खांब हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत.
ओके, ते आपण विणून घेऊया. दुसरा खांब अर्धा आणि आता हा, आता हे जे बाकीचे खांब आहेत ते सगळे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घेऊया. पद्धतीने द हा पूर्ण झालेला आहे. व कसा विणायचा आहे याआधी स्वामी समर्थ तोरणपट्टी आपण केलेली होती त्यामध्ये बघितलेलं आहे, त्याची लिंक मी तुम्हाला पाठवते. आणि त्याचबरोबर प्रसन्न आई तुळजाभवानी प्रसन्न, प्रसन्न हा शब्द कसा विणायचा हेही आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला ते माहिती असणार आहे, त्यामुळे प्रश्नच नाही. पण त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला माहिती नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देते. ओके, त्यामुळे ही कमलादेवी प्रसन्न ही तोरणपट्टी आपली पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.